नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप. भाजपच्या या बड्या नेत्याचा गौप्यस्फोट, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पडद्यामागे अनेक घडामोडी घडताना दिसत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक पक्षाच्या गोटात जोरदार हालचाली सुरू आहेत. असं असतानाच भाजपचे नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी राज्याच्या राजकारणाबाबत मोठं भाकीत वर्तवलं असून महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा दावा मंत्री गिरीश महाजन यांनी केला आहे. दरम्यान महाराष्ट्रात मागच्या 5 वर्षामध्ये 2 राजकीय भूकंप झाले. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. त्यातच आता आणखीन एक मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा दावा गिरीश महाजन यांनी केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. तर दुसरीकडे शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल येत्या 10 जानेवारीपर्यंत येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आमदारांच्या अपात्रतेची सुनावणी देखील लवकरच सुरू होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेबद्दल विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांना जानेवारी महिन्याच्या शेवटपर्यंत निकाल द्यावा लागणार आहे. त्या संदर्भात त्यांना आदेश दिले आहे. परंतु या सर्व घडामोडी सुरू असताना यामध्येच आता भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचं भाकीत वर्तवल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून शिवसेना राष्ट्रवादीनंतर आता कोणत्या पक्षाचा नंबर लागणार याकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. कारण सातत्याने विरोधी पक्षातील नेते भाजप पक्ष इतर पक्ष फोडण्यासाठी साम दाम दंडभेद या नीतीचा वापर करत आहे. एवढंच नाही तर फोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची हुकुमशाही पद्धत भाजप पक्ष राज्यामध्ये आणि देशामध्ये वापरत असल्याचा आरोप देखील विरोधकांकडून करण्यात येत आहे. आणि यातच आता गिरीश महाजन यांनी राज्यात मोठा राजकीय भूकंप होणार असून येत्या 15 ते 20 दिवसात विविध पक्षातील अनेक मोठे आणि दिग्गज मातब्बर नेते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील असा दावा केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.